नवोदित विद्यालय आष्टामध्ये विविध गुणदर्शन व पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न. कासेगाव एज्युकेशन सोसायटी संचलित नवोदित विद्यालय आष्टा च्या शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीस वार्षिक पारितोषिक वितरण व विविध गुणदर्शन कार्यक्रमाचे उत्साहाने आयोजन करण्यात आले. यावेळी पारितोषिके प्राप्त विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. दुपारी विविध गुणदर्शनाचा सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. समारंभाच्या अध्यक्षस्थानी आष्टा नगरीचे माजी उपनगराध्यक्ष माननीय श्री पी एल घस्ते नाना होते, तर प्रमुख पाहुणे नवोदित माध्यमिक विद्यालय आष्ट्याचे मुख्याध्यापक I N Pirzade हे होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते तथा शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य संजय वर्णे यांच्या प्रमुख उपस्थितीत व नवोदित विद्यालयाच्या मुख्याध्यापिका शैलजा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षक वृंद, सर्व पालक, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत शालेय विविध गुण दर्शनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सरस्वती व वाळवा तालुक्याचे भाग्यविधाते कैलासीय राजाराम बापू पाटील यांच्या प्रतिमांचे पूजन करून व दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रास्ताविक नवोदित विद्यालयाच्या मुख्याध्यापिका शैलजा पाटील मॅडम यांनी केले. पाहुण्यांचा परिचय विद्यालयाचे सय्यदरसूल सैदेखान यांनी केले. पाहुण्यांनी सर्व विद्यार्थी व पालकांना शालेय शिस्तीबाबत व मोबाईलच्या अतिवापरामुळे होणाऱ्या दुष्परिणामांची जाणीव करून दिली व अभ्यासाविषयी मार्गदर्शन केले. वर्षभरातील शालेय तसेच शाळाबाह्य विविध स्पर्धांमध्ये अभूतपूर्व यश संपादन केलेल्या सर्व विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आले. तदनंतर विद्यार्थ्यांच्या अंगी असणाऱ्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी विविध गुण दर्शनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. विद्यालयातील बालवाडी ते इयत्ता सातवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने आपल्या कलागुणांचे सादरीकरण केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ कविता ताटे मॅडम यांनी केले. आभार श्री कुंभार सर यांनी मानले. यावेळी प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका शैलजा पाटील, सौ अनुराधा कांबळे, सौ विद्याराणी पाटील, सौ सोनल दाभाडे, सौ कविता ताटे, बालवाडीच्या शिक्षिका सुजाता मस्के, सौ साळुंखे, प्रमोद कुंभार, सय्यदरसून सैदेखान सर तसेच लता बाबर यांचे सहकार्य लाभले.